मुलांच्या आवडीची अशी भन्नाट रेसिपी जर आपण करून दिली, चमचमीत, टेस्टी, तोंडाला चव आणणारी, तर कुणाला कळणार पण नाही. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शिळ्या किंवा शिल्लक राहिलेल्या कणकेपासून मुलांसाठी भन्नाट रेसिपी बनवतोय, जी खाताच त्यांना कळणार पण नाही. चला आपण सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा माझ्याकडे थोडी शिल्लक कणिक होती तर तीच घेतली. जर कणिक नसेल तुम्ही कणिक मळून पण घेऊ शकता किंवा ताजी कणिक असेल तरी देखील चालेल. आता सुरुवातीला आपण एक, एक मिश्रण बनवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक मोठ्या साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला कोबी घातलेला आहे. त्यानंतर उकडलेला जो बटाटा त्याच्या बारीक फोडी करून घातल्या. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, एक चमचा ओरेगॅनो टाकले, एक चमचा गरम मसाला घालायचा, एक चमचा आपण धणे जिऱ्याची पूड, एक चमचा चिली फ्लेक्स घातले, चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळे जिन्नस बघा चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्यातला एखादा मसाला जर नसेल तर तुम्ही स्किप केला तर पण चालेल किंवा त्याऐवजी तुम्ही मॅगी मसाला पण वापरू शकता. सगळे मसाले बघा आता माझे छान असे मिक्स करून तयार झालेले आहेत. ह्या मसाल्यामुळे ह्याची चव खूप छान लागते. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये मोझरेला चीजचा वापर करणार आहोत. मुलांसाठी चीज असेल ना तर मुलं अगदी आवडीनं खातात. आता इथे मी मोझरेला चीज वापरते, तुम्ही त्याऐवजी प्रोसेस चीज पण थोडंसं खिसून घालू शकता. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चीजचं प्रमाण कसं आवडतं त्यावरती तुम्ही डिपेंड करू शकता. थोडं जास्त किंवा थोडं कमी पण घालू शकता, पण मला थोडं जास्त चीज आवडतं म्हणून मी थोडं जास्त चीज ह्याच्यामध्ये टाकते. त्यानंतर आता आपण दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप टाकतो. ह्यामुळे ना आपल्या रेसिपीला चटपटीत चव येते. आता हे पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर ह्याऐवजी ना शेजवान सॉस जरी असेल तो जरी टाकला तरी देखील चालेल किंवा पिझ्झा सॉस, तुमच्याकडे जो सॉस अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता, ज्यामुळे याची चव टेम्पटिंग लागेल. हे सगळं मिक्स झालं. आता आपण जी कणिक घेतली होती तर ही बघा कणिक थोडीशी घट्टसर कणिक असावी. जर पातळ कणिक असेल थोडंसं पीठ घालून तुम्ही त्याला थोडीशी द-, घट्टसर अशी कणिक ठेवू शकता. बऱ्याचदा पाहुणे वगैरे आले की कणिक थोडीशी शिल्लक राहते, त्या कणकेचं करायचं काय, तर अशी भन्नाट रेसिपी मुलांना करून द्यायची जी त्यांना कळणार पण नाही. आता ह्याच्या बघा आपण साधारणपणे चपाती एवढे गोल गोल असे गोळे करून घ्यायचे. माझे गोळे करून बघा सगळे तयार झालेले आहेत. आता ह्यातला एक गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये अशा पद्धतीने बुडवून घ्यायचा आणि साधारणपणे तो चपाती एवढा पातळसर असा लाटून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील.
तर माझी संपूर्ण ही चपाती बघा लाटून तयार झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीनं बाकी सगळ्या चपाती देखील लाटून घेणार आहोत आणि संपूर्ण आपली चपाती लाटून झाली की मग आपण लगेचच पुढची कृती करणार आहोत. आता गोलाकार चपाती लाटून तयार झाली. इथं बघा माझ्याकडे एक डब्याचं झाकण होतं, त्याला छान असे काठ होते, तर त्याच्या आकारानं किंवा त्याच्या मदतीनं आपण अशा पद्धतीनं गोलाकार आकार काढून घेतोय. फक्त त्याच्यात छोटे छोटे आकार असावेत. बघा चपाती माझी पातळ झाली, जाड असेल ना तर खाताना थोडंसं वेगळं लागतं, म्हणून मी ही पातळ चपाती लाटून घेतली. आता अगदी अशाच पद्धतीनं आपण बाकी सगळ्या ज्या चपात्या आहेत त्या आपण लाटून घेणार आहोत. सगळ्या चपात्या लाटून झाल्या आणि एखाद्या डब्याच्या झाकणावर अशा पद्धतीनं गोलाकार आकार करून तयार झाला. आता गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा पॅन ठेवायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्या लाटून घेतलेल्या पोळ्यात ना ते एकावी दोन किंवा तीन, तुमचा तवा किती मोठा आहे ह्याच्यावरती तुम्ही एकावी दोन किंवा तीन अशा भाजू शकता. थोडासा तेलाचा वापर करायचा आणि दोन्ही बाजूंना अगदी अलगद अशा ह्या भाजून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण शिळ्या कणकेची चपाती वगैरे करून देऊ ना तर सगळ्यांना वाटतं की नको शिळ्या कणकेची चपाती वगैरे, पण त्या कणकेचं करायचं काय, तर अशा भन्नाट रेसिपी असेल ती कणिक पण पटकन संपून जाते. तर चपाती बघा माझ्या छोट्या छोट्या ह्या छानपैकी भाजून तयार झाल्या. आता ह्या आपण काढून घेणार आहोत. आता अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या ज्या छोट्या छोट्या चपात्या केल्या तर त्या पण आपण भाजून घेऊयात. आता बघा ह्या चपात्या छान काढून घेतल्यानंतर थोडासा टोमॅटो केचप ह्याच्यावरती आपण लावून घेतोय, ज्यामुळे टोमॅटो केचप असेल ना तर मुलं अगदी आवडीनं खातात. मी मगाशीच सांगितले tomato ketchup, pizza sauce, mayonnaise किंवा शेजवान सॉस यापैकी तुम्ही काहीही लावू शकता किंवा जरी न लावता तरी ही केली तर रेसिपी तरी पण खूप छानच लागते. आता माझ्याकडे टोमॅटो केचप होता आणि घरी जर टोमॅटो केचप असेल तर मुलांना चटपटीत रेसिपी म्हणून खातात म्हणून मी लावली. त्यानंतर तयार करून घेतलेलं सारण आपण ह्या चपातीवरती अर्ध्या बाजूवरती घालून घ्यायचं आणि अर्धी बाजू जी आहे ती तशीच ठेवायची. त्यानंतर आता वरून आपण पुन्हा थोडंसं चीज वापरतोय, तर हे चीज ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल. फक्त वरून चीज असेल ना तर मुलांना ते बघता क्षणी ते खावंसं वाटलं आणि अगदी पटापट ही रेसिपी संपून जाईल. आता व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीनं अर्धी बाजू आपण त्या भागावरती अशा पद्धतीनं फोल्ड करून घेतोय आणि पुन्हा बघा त्या तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता गॅस मध्यम करायचा आणि एक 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 हे टॅकोज जे आपण बनवले आहेत ना ते अशा पद्धतीनं मध्यम आचेवरती तेलावरती हे छानपैकी शेकून घ्यायचे. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि बाजू पलटी करून ना मस्तपैकी बाजू क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. जे आपण चीज घातलं ना ते पण छानपैकी असं मेल्ट होतं आणि त्याबरोबरचा रंग पण बघा खूप सुंदर आलेला आहे. ही रेसिपी हेल्दी आहे कारण आपण ह्यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा वापर केला आहे. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून मुलं पण भाज्या अगदी पटकन संपवतील आणि हेल्दी रेसिपी म्हणून ना मुलांना नक्की आवडेल अशी छान रेसिपी आहे. मुलांचा टिफिन असेल किंवा संडेसाठी जर तुम्हाला काहीतरी वेगळं मुलांना बनवून द्यायचं आहे तर ही मस्त अशी छान रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी जर मुलांसाठी आवडली असेल तर नक्की ही रेसिपी करून ह्याचा केल्यानंतर फोटो पण मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका.
आता बघा छानपैकी टॅकोस मस्तपैकी भाजून तयार झालेत, हे काढून घेऊयात. गरमागरम टॅकोस हे टोमॅटो केचप सोबत सर्व करायचे. बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल. वरून घातलेलं चीज ना अगदी छान असं मेल्ट होतं आणि आतल्या भाज्या आणि त्याचे जे मसाले आहेत ना त्याची चव अप्रतिम लागते. अगदी पटापट संपेल अशी ही भन्नाट रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही मुलांसाठी तयार केलेली हेल्दी टॅकोसची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. आणि हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या मुलांसाठी अशी हेल्दी रेसिपी लवकरात लवकर बनवता येतील. आणि तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघितली तर ती कशी झाली हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका हं. तर तुम्हाला आजची ही मुलांच्या आवडीची हेल्दी टाकोज रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि अगदी सोप्या रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.